राज्यातील ज्येष्ठ नागरिकांचे खाते राष्ट्रीयकृत बँकेत असून बँकेत जाऊनच मानधनाचे पैसे काढावे लागते तर वयाच्या ज्येष्ठतेनुसार त्यांच्या हाताचे ठसे हे मंत्रा मशीनवर येत नसून त्यांना राज्य सरकार व केंद्र सरकारकडून मिळणारं मानधन काढण्यासाठी बँकेतच जावे लागते तर त्यांना आपले सरकार सेवा केंद्रातून ऑफलाईन पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी दिनकर सुंदरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने ज्येष्ठ नागरिकांना विड्रॉल स्लिप लिहिता येत नाही तर अनेकांना बराच वेळ रांगेत उभे राहावे लागते त्यामुळे त्यांची खूप मोठी अडचण होते त्यामुळे त्यांना मोठा मानसिक व शारीरिक त्राससुद्धा सहन करावा लागतो त्यावर उपाययोजना म्हणून प्रत्येक गावात असलेले आपले सरकार सेवा केंद्र यांच्या माध्यमातून जर ऑफलाईन विड्रॉल करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आपल्या गावातच आपले सरकार सेवा केंद्रातून पैसे काढता येईल त्याला गावातून दुसऱ्या गावात बँकेपर्यंत ये जा करण्याचा खूप मोठा त्रास वाचेल व त्यांना चांगली सुविधा सुद्धा उपलब्ध होईल म्हणून ही मागणी पूर्ण करून संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांना दिलासा द्यावा असे मत सुद्धा दिनकर सुंदरकर यांनी व्यक्त केला जनसमर्थन न्यूज अमरावती नमस्कार मी दिनकर सुंदरकर गेल्या अनेक दिवसापासून म्हाताऱ्या लोकांचे पैसे बँक खात्यात येतात आणि बँक खात्यात त्यांना मानधन बँक वाटेमध्ये दिलं जातं पण या मानधनाच्यासाठी ज्या बँकमध्ये अनेक म्हाताऱ्या लोकांना जावं लागतं कुणाचे कुणाला स्लीप भरता येत नाही वरती तर त्यांना कुणाकडे द्यायची काय द्यायचे म्हातार पण असल्यामुळे समजत नाही आणि म्हणून बँकेत घंटे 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 त्यांना उभं राहावं लागतं म्हणून आमची मागणी सरकारला अशी आहे की या म्हाताऱ्या लोकांसाठी सी एस सी सेंटर आपले सेवा केंद्र यांच्या माध्यमातून ऑफलाईन पैसे देण्यात यावे त्यामागची भूमिका अशी आहे की मंत्रा चमच्या मशीनच्या माध्यमातून जर आपण ठसे लावून जर त्यांना पैसे देण्याचा प्रयत्न केला तर म्हाताऱ्या लोकांचे बरेचसे ठसे येत नाही त्यामुळे त्यांना बँकेत निर्षण पर्याय राहत नाही परंतु बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि हे गर्दीत त्यांचा मोठा त्यांना मानसिक त्रास होतो म्हणून सरकारला आणि शिंदे साहेबांना आमची विनंती आहे की त्यांनी कृपया ही उपाययोजना करावी आणि ऑफलाईन पैसे म्हाताऱ्या लोकांना ज्येष्ठ नागरिकांना मिळणारं मानधन देण्यात यावं अशी मागणी आम्ही सर्वांच्या वतीने करत आहोत